हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचे नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. लय रडले, रड लय रडले.
कोण?
टी व्हीतलं ग, टी व्हीत रडलेली एक पोरगी,
कोणती पोरगी?
ती शफा रडली, तर लय रडले.
हा.
हा, मला ना आता एक इंस्टाग्रामवरती व्हिडिओ आलता, तर एक सून, एक किती सत्तर नव्वद असे वर्षाची आजी असेल, तिथे लाथाने मारत होती वगैरे. तर मला तो व्हिडिओ बघितला आला, मला लय रडायला आलं. आणि आता म्हणजे मला माझ्या आजीची आठवण आली. तुम्हाला माहिती आहे, आजी आता सध्या सिरियस आहे आणि नाही का हे सगळं बंद झालंय, शरीराची हालचाल सर्व बंद झाली, फक्त श्वासोच्छ्वास चालू आहे.
आजी.
ते पाच सहा दिवस झाले तसेच होते, अजून काय हे व्हाय नाही. मम्मी बोलली आत्ता, मी मी तिला बोलली मम्मी मी येऊ का भेटायला वगैरे, नाही का मला बघायला भेटेन आजींना वगैरे. तर मम्मी बोलली आत्ताच नको येऊ, तुला कळवण म्हटलं, कारण पोरींच्या हाल होतील. प्रांजलची स्कूल चालू आहे, एक्झाम चालू आहेत आता, म्हणजे एक्झाम चालूच होणार आहे एक तारखेपासून, आता रिव्हिजन वगैरे चालले. तर मम्मीला बोलली, मम्मी बोलली नको पोरींचे हाल करू. आणि आता सध्या पप्पा पण तसेच बोलले, पाऊस वगैरे लई गावाकडं. तर मला ते जुने दिवस आठवले वगैरे नाही का, माझ्या आजीसोबतचे घालवलेले. मी आता मध्ये गावाला गेले, तिचे व्हिडिओ वगैरे काढले होते. तर ती सांगत होती तिचे जुनं जुनं जुन्या आठवणी वगैरे. आणि बरं झालं मी ना तिचे व्हिडिओ काढले नाही का, एक प्रकारे मला ती आठवणीत राहील म्हणून. यूट्यूबचे व्हिडिओ बघा ना किती फायदेशीर असतात, की आपण किती फायदेशीर असतात आपल्याला आठवण म्हणून एक व्हिडिओ काढले. फोटोमध्ये तर आहे माणूस फोटोमध्ये दिसतो, पण जे व्हिडिओ काढतो त्याच्यामध्ये ते व्हिडिओमध्ये बोललेले माणूस आहे, परत त्यांच्या मनातलं काय आहे ते सगळं व्हिडिओमध्ये असतं. फोटोमध्ये तसं नसतं, नुसतं फोटो एक प्रकारे आपण भिंतीला लावलेला. मन माझं भरून येते. बरं तो विषय ते जाऊ द्या, पण मी नाही का एक सांगते म्हणजे नाही का काय बोलायचं होतं मला आता आठवत पण नाही शब्द. जायचंय मला पण भेटायला आजीला आता. हा मला जाणं होत नाही सध्या तरी, मग पण जावा लागन. मम्मी बोलली फक्त आता सर्व नाकावर ते पण श्वास सर्व बंद आहे, सगळं बंद आहे, फक्त तोंडावाटे चाललेलं आहे. चांगली होती म्हणजे एवढं लवकर असं म्हणजे आम्ही आता जे उन्हाळ्याच्या सुट्टीत गेलते तेव्हा जत्रेला, तेव्हा चांगली होती. तुम्ही व्हिडिओमध्ये पण तिला बघितलं होतं, सगळं व्यवस्थित होतं. पण अचानक काय झालं, नगरला दोन चार दिवस पाऊस चालू होता. ती माझे चुलत भाऊ आहे ना त्यांच्याकडेच होते, कारण ते त्यांना घेऊन गेले होते. आणि मग एवढे दिवस प्रिशा एवढे दिवस म्हणजे पप्पा सांभाळायचे आमचे. आता ते घेऊन गेले होते माझा चुलत भाऊ, तो तिला गाव तिच्या त्यांच्याकडे घेऊन गेला होता. तर नगरला दोन तीन दिवस लय पाऊस असल्यामुळे तिला थंडी वाजून आली आणि अचानकच तिचे हातपाय असे एकदमच वाकडे झाले आणि मग एमर्जन्सी तिला दवाखान्यात घेऊन गेले. आणि दवाखान्यात पण तसंच झालं, ऑक्सिजनवरतीच होती, पण ऑक्सिजनवरती तरी माणूस कवर राहणार ना. त्याच्यामुळे मम्मी बोलली आपण तिला शेवटचं गावी घेऊन जाऊ. एकदम धष्टपुष्ट आजी होती, क कसलंच काय नव्हतं ना, आजार होता ना काय होतं, एकदम खाऊन पिऊन व्यवस्थित होती. पप्पा तिला दरवेळेस हमेशा तिच्याकडे लक्ष द्यायचे खाण्यापिण्याकडे, त्याच्यामुळं तिचं खाणं व्यवस्थित असल्यामुळे ते अजून एवढ्या वर्ष ती जगली. आजकाल तुमचं माणसाचं चाललंय ना, काय भरोसाच नाही माणसाचा. माणसाचं जेवण जर व्यवस्थित असल्यानं माणूस एकदम किती वर्ष जगू शकतो. तर पहिलं जेवण तिने काही खाल्लेलं आहे ते, त्याच्यामुळे ती एवढ्या वर्ष तिला आयुष्य अदुक काय नाही का चाललेलं आहे तिचं. अजून तोंडावाटे घर घर आवाज येत होता. मम्मीने मला ऐकवलं, एकदम डेंजर असं घोरतंय कसं माणूस, घर घर असा आवाज येत होता. एवढं मला फोनपर्यंत आवाज येत होता. पण एवढं झालं नाही का, माझे आ आजे सासरे वारले होते तेव्हा आम्ही शेवटी त्यांना भेटायला गेलतो वगैरे नाही का. म्हणजे ह्यांचे आजोबा तर त्यांनी सगळ्यांना बघितलं, सगळ्यांना आम्हाला असं असं केलं, म्हणजे त्यांना दिसत होतं सगळं त्यावेळेस नाही का, सगळं बघितलं. पण आमच्या आजीने काय केलं, सगळे डोळे झाकून घेतले, म्हणजे उघडतच नाही. पाच सहा दिवस झालं उघडत नाही, जेवत पण जेवण तर बनत, पण पाच सहा दिवस झालं उघडले नाही, काय नाही. म्हणजे एक प्रकारे नाही का बघितल्यावर डोळे उघडे असल्यावर माणसाला जरा बरं वाटतं. आणि तिने ते जे झाकलेले आहेत ते झाकलेलेच आहेत, उघडलेच नाही, पाच सहा दिवस झाले. हम्म. मला म्हणायची माझी ताई बरी का, माझी तायडी बरी का. मला म्हणायची पप्पांना हमेशा म्हणजे माझ्या तायडीला घेऊन या, माझ्या तायडीला असं करा. तर मम्मी आणि ते सगळे गावाकडेच आहेत, माझे चुलते वगैरे. तुम्ही बघा ना, असं आपण दरवेळेस शेतीसाठी म्हणजे झालते आमचे वादविवाद माझ्या चुलत्याचे आणि आमचे, पण बघा ना सुखदुःखात सगळे एकत्र आले, ते किती भाग्याची गोष्ट आहे. सगळे एकत्र आहेत. माणसाला नाही का सुखदुःखात का होईना सामील व्हावं, असं नाही झालं तरी चालेल, पण सुखदुःखात प्रत्येकाने सामील व्हायला. आता आता दुःखाची वेळ आहे आणि तुम्हाला सांगते माझ्या आयुष्यात माझी मम्मीची आई लहानपणी वारली होती तेव्हा मला काही कळतच नव्हतं, काहीच कळत नव्हतं कधी नाही का. त्यावेळेस आठवत पण नाही माझी मम्मीची आई कधी वारली. आणि माझे पप्पा मम्मीचे वडील पण त्यावेळेस त्यावेळेस माझं जा मम्मीने त्यावेळेस पण मला नव्हतं नेलं जेव्हा मम्मीचे वडील वारले होते तेव्हा. हां, तेव्हा गेले होते मी बरोबर, तेव्हा ते कानडीला गेलते. पण कसं असतं, ज्याच्यासोबत आपलं जास्त हे काय बोलतात ॲट्रॅक्शन, म्हणजे माझे आजोबा मम्मीचे वडील ते एवढं काही हे नव्हतं, आम्ही कधी जात नव्हतो, कधी कधीच भेटणं वगैरे. पण आमच्या आजीला मग आम्ही लहानपणापासून दर दिवाळीला आणायचो, ते बोलायचं. कसं आपले वडिलांचे आजी आई वडील आहेत ते आपल्या एकदम जवळचे असतात, मम्मी त्यांचे पण असतात, पण एवढं ते त्यांच्या मुलांच्या मुलांचा लाड करतात त्या ते आजी आजोबा. पण आपले म्हणजे वडिलांचे आई वडील ते जास्त आपल्या नातवंडाचा जास्त लाड करतात. तर त्याच्यामुळं मला त्यावेळेस तिचे वडील वारले होते तेव्हा एवढं काही म्हणजे नॉर्मल रडू आलं, पण मला यावेळेस असं ऊर भरून येते ना, त्याच्यामुळं मला घरात पण नाही बसू वाटत आहे. मी ताईंकडे गेलते नाही का, सारखं मला ते आठवते. आणि मी आत्ता पण एक व्हिडिओ आला आणि मला ते एकदमच डेंजर वाटायला लागलं, मला लय रडायला आलं, लय रडायला आलं, कसं तरी व्हायला लागलं. कारण आमच्या आजीने आम्हाला लय जीव लावला होता, लय. आठवण मला कसं तरी होते. आणि आम्ही पण सेवा तिची भरपूर केली, असं नाही. आम्ही दरवेळेस दर दिवाळीला यायची, आम्ही गावाकडे जायचो जत्रेला असायचं. जुने दिवस. आणि माझं हे आयुष्यातील पहिलं दुःख आहे, हे पहिलं दुःख म्हणावं लागेल मला.
लढायला येते, लढायला येते.
हम्म? हे माझं पहिलं दुःख आहे आणि मला ह्याच्यातून जायचंय पटकन.
कुठं कुठं मम्मा?
पहिल्यांदाच असं माझं जवळचं व्यक्ती कोणतरी आता जवळचंच व्यक्ती माझं पहिल्यांदा आयुष्यात काहीतरी होतं.
मला बी
<laughs> तर चला, मी रडायला लागले प्रिशा.
मला बी लढायला लागलंय.
तर चला, नाही, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला सांगन मी, कळवन तुम्हाला, कारण तुम्ही पण आमची फॅमिली, तुम्ही व्हिडिओमध्ये तिला बघितली आजीला, म्हणून मला तुम्हाला सांगू वाटलं. तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.